नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईल क्रमांक, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक, मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी दिलेली update पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईल क्रमांक व आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक का आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईल क्रमांक व आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक, मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि त्यांच्या कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी सध्या महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. सांगोला शहरात या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी त्या अंतर्गत आज नगर परिषद कार्यालयात योजनेचे प्रशिक्षण शिबिर पार पडले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगर परिषदेच्या नोडल अधिकारी तृप्ती रसाळ यांनी केले. या योजनेसाठी राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार, निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला पात्र आहेत. अर्ज भरण्यासाठी पात्र महिला आपल्या भागातील जवळच्या अंगणवाडी या ठिकाणी किंवा नगर परिषद कार्यालयात जाऊ शकतात. या प्रशिक्षण शिबिरात योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आवश्यक सूचना महिला व बालकल्याण अधिकारी वर्षा पाटील यांनी केले. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी नारी शक्ती दूत या ॲपचा वापर करायचा आहे. अर्जदाराची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे ॲपवरती अपलोड करायचे आहेत. बघा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आपल्याला अपलोड करायचे आहेत. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे अधिवास प्रमाणपत्र, जर नसेल तर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक प्रमाणपत्र. टीप आहे, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. महिलेचा जन्म जर परराज्यातील असल्यास किंवा पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. कधी तर महिलेचा जन्म हे परराज्यातील असल्यास. बघा पुढे उत्पन्न प्रमाणपत्र 2.50 म्हणजे 2.5 लाखांपर्यंत, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी एक, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, आधार लिंक असलेले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो बँक पासबुक आहे तो कोणत्या बँकेचा आहे ते महत्त्वाचं नसून त्या बँकेच्या पासबुकशी म्हणजे त्या अकाउंट खात्याशी आपला आधार लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. अर्जदाराचा फोटो म्हणजे स्वतः लाभार्थी महिला उपस्थित असणे आवश्यक आहे. बरेच जण आयडेंटिटी कार्डवरचे फोटो या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, परंतु तशी चूक न करता अर्जदाराचा फोटो हे स्वतः या ठिकाणी त्या लाभार्थ्याचं लाईव्ह फोटो काढणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. या ज्या चुका आहेत त्या चुका टाळणंही गरजेचं आहे. बघा, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया निशुल्क असून या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांचा मोबाईल क्रमांक, आधार कार्ड तसेच बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. याची माहिती उपस्थितांना मार्गदर्शन करताना मुख्याधिकारी सुधीर गवळी यांनी दिली. तसेच ज्या महिलांचे स्वतंत्र बँक खाते नाही त्यांनी स्वतःचे पोस्टामध्ये नवीन बँक खाते उघडावे. बघा, मला बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की पोस्टातला अकाउंट चालेल का, मग त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे इथे मिळत आहेत. बघा, जर तुमच्याजवळ बँक खातं नसेल तर तुम्हाला एका दिवसात पोस्टामध्ये नवीन बँक खातं देखील उघडून दिलं जातोय. त्यामुळे पोस्टामध्ये नवीन बँक खाते उघडा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना लाभार्थी अन्य कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत नाही याचे हमीपत्र देणे बंधनकारक आहे. बघा, मला बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आम्हाला भेटतात, मग या योजनेसाठी आम्ही पात्र आहे की अपात्र? मग त्या महिलांसाठी मला सांगू इच्छिते की त्या ज्या महिला इतर शासकीय योजना, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजनेचे जर तुम्हाला पैसे मिळत असतील तर तुम्ही अवश्य याचा लाभ घेणं हे म्हणजे एकूणच त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही असं मला या ठिकाणी स्पष्ट असे सांगायचं आहे. बघा, हमीपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी जोडणं बंधनकारक आहे. शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड या दोनही कागदपत्रावरील जन्माची तारीख ही एकच असणे आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रामध्ये अशा प्रकारची तफावत आहे त्यांनी आधार कार्ड व इतर कागदपत्रे दुरुस्त करून फॉर्म भरायचा आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी जवळची अंगणवाडी किंवा नगर परिषद कार्यालयात जाऊन या योजनेचा फॉर्म भरावा असे आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आवश्यक अशी माहिती आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी दिलेली ही महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.